कारदगा खडकोळ बंधारे सहाव्यांदा पाण्याखाली, वाहतूक सेवा पुन्हा कोलमडली. गेल्या 3 दिवसापासून तळकोकणात व परिसरात जोराचा पाऊस झाल्याने दूधगंगा, वेदगंगा नदीच्या पाणीपात्रात झपाट्याने वाढ झाल्याने कारदगा, खडकोळ, बारवाड बंधारे वजा पूल रविवारी दिनांक 27 रोजी सकाळी सहाव्यांदा पाण्याखाली गेल्याने संपूर्ण वाहतूक सेवा कोलमडून पुन्हा जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनुचित प्रकार घडू नये म्हणून पुलावरील रस्ता बंद करण्यात आला आहे. पावसाचा जोर ओसरल्याने कारदगा, खडकोळ, बारवाड, कुन्नूर बंधारे खुले झाले होते. पण म्हातारा पावसाने दमदार सुरुवात केल्याने व तळकोकणात पावसाचा जोर आणि दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे व धरण सांडव्यावरून नदीपात्रामध्ये 2000 घनफूट प्रतिसेकंदप्रमाणे नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे दूधगंगा, वेदगंगा नदीच्या पुराच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढून बारवाड व कुन्नूर मार्गावरील नवीन बंधारा, कारदगा भोज मार्गावरील कारदगा बंधारा, भोजवाडी हुन्नरगी मार्गावरील खडकोळ बंधारे सहाव्यांदा रविवारी सकाळी पाण्याखाली गेले आहेत. बंधाऱ्यावरून जाणारे सर्व मार्ग बंद झाले आहेत. दुसऱ्या पर्याय रस्त्याने वाहतूक सेवा सुरू आहे. पुराच्या पाण्याची पातळी वाढत असल्याने तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा दिला आहे. दूधगंगा नदी काठावरून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.